नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 8 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा दिवसेंदिवस सुधारणा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा लोकल. हळदीला आवक आलेली आहे 732 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,510 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,795 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 405 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,495 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. वाशिमला हळदीची आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई लोकल. हळदीला आवक आलेली आहे 70 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत लोकल. हळदीला आवक आलेली आहे 855 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,905 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,952 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 93 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 186 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 626 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,395 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,415 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.